गरमागरम अशी आपली यम्मी अशी स्पायसी पंजाबी तडका मॅगी आपली तयार झालेली आहे. हे बघा, खूप मस्तपैकी झालेली आहे, सुंदर. नमस्कार, मी आरती अन्नपूर्णा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर जे कोणी नवीन सबस्क्रायबर असतील त्यांनी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आज मी तुम्हाला दाखवणार आहे स्पायसी फ्लेवरफुल पंजाबी तडका मॅगी दाखवणार आहे. तर या दिवाळीच्या पार्टीमध्ये तुम्ही ही पंजाबी तडका मॅगी बनवू शकता किंवा लहान मुलांच्या सुट्टीमध्ये तुम्ही ही पंजाबी तडका मॅगी बनवू शकता. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पंजाबी तडका मॅगी बनवणार आहेत त्यासाठी मी दोन मॅगीचे पाऊच घेतलेले आहेत. साहित्य सांगत आहे. शिमला मिरची घेतलेली आहे एक मोठी, बारीक चिरलेली आहे. कांदा घेतलेला आहे एक मोठा, तोही बारीक चिरलेला आहे. एक टोमॅटो घेतलेला मध्यम आकाराचा, तोही बारीक चिरलेला आहे. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या बारीक चिरलेल्या आहेत. आणि लसूण घेतलेला आहे, पंधरा लसूण घेतलेल्या आहेत. आता मी खलबत्त्यामध्ये हा ठेचा बनवणार आहे. लसूण पाकळ्या घालत आहे, लाल तिखट घालायचं आहे. हे बघा, थोडासा अजून, म्हणजे वन टीस्पून घातला तरी चालेल. मीठ घालत आहे. आता खलबत्त्याने आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे, दोन तीन टेबलस्पून, आणि पुन्हा आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. आता आपला मॅगीचा मसाला घालायचा आहे. आता आपल्याला मॅगी मसाला घालायचा आहे. दोन पाऊच घातलेले आहेत. आता थोडंसं पाणी घालून आपल्याला पुन्हा आपल्याला खलबत्त्याने ठेचायचं आहे, अगदी अलगद. हे बघा, मसाला आपला रेडी झालेला आहे. मस्तपैकी कलर आलेला आहे ठेचाचा. कढई गरम करत ठेवलेले अगोदर तेल घालत आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता मी मिरची घालत आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम आपल्याला वाढवायची आहे. हलकंसं आपण भाजून घेऊया. कांदा घालत आहे. गॅसची फ्लेम वाढवून आपल्याला कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. हलकासा ब्राउनिश झाला मग आपण टोमॅटो घालूया. कांदा आपण परतून घेतलेला आहे. आता आपण टोमॅटो घालूया.
एक टोमॅटो घालत आहे, तोही आपण कांद्याबरोबर टोमॅटो भाजून घेऊया. शिमला मिरची घालूया. आता आपण ती परतून घेऊया तेलामध्ये. आता मी लसूणचा ठेचा घालत आहे. किती सुंदर कलर आलेला आहे. चवीनुसार मीठ घालत आहे. मिक्स करून घेऊया. आता आपण मसाला चांगला परतून घेतलेला आहे कांदा टोमॅटोमध्ये. आता मी पाणी घालत आहे. ठेचा आपण खलबत्त्याने ठेचलेला, त्याच्यात थोडंसं पाणी घालून तेच पाणी घातलेलं आहे. आता दोन ते तीन मिनिटं असं परतून घेते. मॅगी आपल्याला बॉईल करायची आहे, त्यासाठी मी दोन ग्लास पाणी गरम करणार आहे. दोन ग्लास पाणी चांगलं गरम होऊ दे. पाणी चांगलं गरम झालेलं आहे. आता मी ही मॅगी तशीच घालत आहे. सेकंड सुद्धा मॅगी चांगली दोन ते तीन मिनिटंच आपल्याला मॅगी बॉईल करायची आहे, जास्त ओव्हरकुक करायचं नाही आहे. हे बघा, मॅगी आपली चांगली बॉईल झालेली आहे. फक्त दोन मिनिटं लागली. आता मी हे पाणी काढून घेते. आता बॉईल केलेली मॅगी आपल्याला घालायची आहे ही सगळी. लक्षात ठेवा, अगोदर मॅगी बॉईल करू नका, because ती एक चिवट होते आणि त्याचा ना मॅगीचा नूडल्सचा तो गोळा होतो. तर जेव्हा आपण शिमला मिरची सगळं वगैरे भाजून घेतो त्या साईडलाच बाजूला आपण मॅगी बॉईल करत ठेवायची. आता मी हे सगळं परतून घेते. आता आपली मॅगी छानपैकी परतून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे. आता मी थोडंसं बटर घालते, मिक्स करून घेऊया. त्यामुळे आपल्या मॅगीला छानपैकी चव येईल बटर घातल्यामुळे. ऑप्शनल आहे, जर तुम्हाला बटर घालायचं नसेल तर काही हरकत नाही. आता आपण वरून थोडीशी कोथिंबीर घालूया, मिक्स करून घेऊया. आपली तयार झाली स्पायसी यम्मी अशी पंजाबी तडका मॅगी. आता आपण सर्व करून घेऊया. करून घेते. गरमागरम अशी आपली यम्मी अशी स्पायसी पंजाबी तडका मॅगी आपली तयार झालेली आहे. बघा, आपली सुंदर अशी स्पायसी यम्मी अशी पंजाबी तडका मॅगी आपली तयार झालेली आहे. एकदम झटपट अशी होते. सगळ्या आपले साहित्य घरामध्येच असतात, फक्त मॅगी पण आपल्या घरात ऑलमोस्ट असते सगळ्यांच्या घरात. तर मी आज आता मी टेस्टिंग दाखवते.
खरंच खूप छान झाली आहे. एक तिखट पण बरोबर आहे. जर तुम्हाला तिखट कमी करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारांना ही स्पायसी मॅगी, पंजाबी तडका मॅगी नक्की नक्की शेअर करा आणि तुम्हीही या दिवाळीच्या पार्टीमध्ये हा मेनू नक्की ठेवा. सगळ्यांना आवडेल असा हा रेसिपी मी दाखवलेली आहे. तर thank you so much. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.